न्यायाची बाजू आहे हे कोर्टाने मान्य करूनही टू फॉर्टी थ्री ओ प्रमाणे इलेक्शन सुरुवात झालेलं आहे आणि इलेक्शन सुरुवात झालं असल्यामुळे आम्ही हस्तक्षेप करत नाही, असा एक आठवड्यापूर्वीचाच निर्णय हा चीफ जस्टिसच्या बेंचनी दिला, अशी असणारी परिस्थिती आहे. नागपूरला बसणारं जे डिव्हिजन बेंच आहे त्यांनी उद्याची असणारी काउंटिंग, म्हणजे तीन तारखेची असणारी काउंटिंग ही त्यांनी पुढे ढकलण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय मी जसा म्हणालो चुकीचा आहे, कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि जजेसना त्या संदर्भातला अधिकार दिलेला नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. टू फॉर्टी थ्री ओ दोन हा जो हे जे कलम आहे यामध्ये विधानसभेला निर्णय करण्याचा अधिकार आहे असं संविधान त्या ठिकाणी असणारं म्हणते. या अधिकाराला धरून सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयाला म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टला फक्त अधिकार देण्यात आलेले आहेत. कुठल्या प्रक्रियेला, तर सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या संदर्भात तर डिस्ट्रिक्ट कोर्टाला अधिकार दिलेला आहे की ते शकतात, अशी परिस्थिती आहे. पण हायकोर्टाला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला नाही, अशी असा एक प्रश्न आहे त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हा निर्णय चीफ जस्टिसने स्वतःहून सुमोटो पद्धतीने.